हाय, हॅलो. सो हा जो व्लॉग आहे तो थंबनेलवरून तुम्हाला कळाला असेल, हा क्रिसमस सिक्रेट सँटाचा व्लॉग आहे. पण आम्ही ह्या चिट्स ज्या आहेत ते लास्ट व्लॉग जो आहे माझा पाणीपुरीचा, त्यामध्ये आम्ही चिट्स सोडवल्या होत्या. त्याची क्लिप काढली होती पण ती माझ्याकडनं डिलीट झाली. तर अशी सगळ्यांना एकमेकांची नावं आली होती. 10 दिवस आधीच सगळ्यांनी प्लॅन केलेला, पण आम्हाला 10 दिवस आधी तसं थोडं थोडं हिंट भेटलेली की कोणाला कोणाचं नाव आलं असेल, कारण तुझी साईज काय, ह्याची साईज काय असेल, त्याची साईज काय, हे असं सगळं विचारत होते. कारण आम्ही असं फर्स्ट ठेवलं की अशा गोष्टी, फोटो फ्रेम, मग परफ्यूम या गोष्टी देऊच नका. आणि त्यामुळे आता बघायचंय की कोणी काय आणलं आहे. तर तुम्हाला खूप मजा येईल हा व्लॉग बघताना. आणि कमेंट करा की तुम्हाला ह्याच्यामध्ये 1-2 प्रँक पण आहेत. ॲक्च्युली ते असे ठरवून नव्हते, पण प्रणयने नूतनताईचा प्रँक केला आणि असं झालं की तिच्यानंतर लगेच प्रणयचा नंबर होता, तर तो असं रिव्हेंज घेतल्यासारखं झालं. पण ते माझ्या पण काही मला असं आयडिया नव्हती. मी एक टाइमपास म्हणून त्याचं नाव आलं आणि त्यांची नावं आली ना की असं एक्साइटमेंट असते की काय करायचं, काय करायचं, काहीतरी किडे करायचे असतात. तर खूप मज्जा आली. ॲक्च्युली यावर्षीचा सिक्रेट सँटा मी माझ्या कामावरचा खूप मिस करते, खूप म्हणजे खूप मिस करते. मी जिथे लास्ट जॉब करत होती 2 वर्ष, तिकडे आम्ही सिक्रेट सँटा खेळलो होतो आणि खूप मिस करते मी ते. पण ठीक आहे, यावर्षी मी आमच्या फॅमिलीमध्ये खेळली, सो ते पण मला आवडलं. तर आता तुम्ही बघा, नंतर मग आपण भेटू.
एक्साइटमेंट आहे का तुम्हाला सांगा? हा,
आम्ही खूप सुंदर गिफ्ट घेतलंय. तुझं सुंदर गिफ्ट
मला एवढंच सांग, मुलगी की मुलगा?
व्यक्ती.
अच्छी व्यक्ती.
मी एवढं सुंदर गिफ्ट घेतलंय,
मुलगी की मुलगा बोलल्यावर व्यक्ती बोलतो.
मला पण सुंदर गिफ्ट भेटलं पाहिजे अशी अपेक्षा आहे. जर असं नाही भेटलं तर पुढच्या वर्षी मी हा गेम नाही खेळणार.
हा. तू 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 मोठा बॉक्स आणलायस, आम्ही बघितलं.
सेम सेम. मी हो, खूप मोठा बॉक्स.
त्या बॉक्स मध्ये काय छोटा नाही ना?
छोटं नाही, खूप मोठं आहे.
चिंतन, त्या बॉक्स मध्ये, ह्याच्या मोठ्या बॉक्स मध्ये काय छोटं निघालं आणि
खूप मोठं आहे.
तोच एवढा मोठा आहे, खूप मोठं आहे बोलतो.
तूच असशील त्याला तर खूप मोठं आहे. दादा, ह्यांच्या बॉक्स मध्ये काय खूप मोठं आहे असं दाखवलं त्याने.
विराट बोलतो बॉक्स मध्ये खूप मोठं आहे बोलतो. ते बोलतो पप्पांसोबत गेला होता तो.
मी बघितलं बॉक्स आणला तो. मजा येते सगळ्यांची.
हा बोलतो खूप मोठं आहे बोलतो.
मजा आहे मग.
सचिन काका, सचिन काका बॉक्स आणला म्हणजे
दादा दादा लाजतोय, लाजतोय, लाजतोय.
So excited. एक गिफ्ट भेटलंय सांताकडून.
हे पण एक्सायटेड आहेत खूप, हे पण एक्सायटेड आहेत.
आणि हिने अरे हा, हे नाव आहे.
हिचं नाव तिने असं नाव लपवलं पण नाव किंचाळून गेली.
टकलू आमची टकलू
ए चिंतन बोल, चिंतन चिंतन बोल,
लाजतोय पण लाजतोय.
चिंट्या बोलतो मला.
ताई, तुला किती एक्साइटमेंट आहे 12ची सांग. हिचं प्रत्येक व्हिडिओ मध्ये असा डान्स.
हा नाही, हा व्हिडिओ नाही करायचा तो.
थांब ना, पण मला 12चे हे सांग, 12 वाजताची एक्साइटमेंट सांग.
आणि माझा मुलगा आलेला आहे.
एक्साइटमेंट सांग.
मामा, ते आणलं तू?
हे आणलं आणलं.
ए, इथे इथे.
मी पण खूप एक्सायटेड आहे, मजा येणार आहे.
थांब, थांब. नाव कोणाचं आहे? नाव कोणाचं आहे?
नाव कोणाचं आलंय?
काकी, नाव कोणाचं आहे?
सचिन भाऊजी.
पहिला मान सचिन भाऊजींचा.
घे.
सांता क्लॉज, सांता क्लॉजने गिफ्ट दिलंय, सांता क्लॉज.
थांब, तुझ्या मामाला बोल इकडे.
भाऊजी सावकाश.
तुझ्या इकडे, पण इकडे.
बरी बरी कम यार.
तुला पण घरी युजफुल.
तुला पण युजफुल आहे.
तुला पण युजफुल आहे.
ग्लासेस.
त्यांचं गिफ्ट बघितल्यावर सगळ्यांना आवडेल नक्की. तुम्हाला पण आवडेल बघणाऱ्यांना.
हा हा, मसाजर दिलाय, मसाजर.
8 दिवसाचे आहेत.
मग खोला ना मसाला.
रविवारचे दोन वापरा, बाकी 7 दिवस.
खोला.
अंदर कुछ.
पॅकिंग करून.
हे गौरव मामाने गिफ्ट पाठवलंय गोव्यावरून खास. याने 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 बाकीच्यांना बघू नका, दोघींना.
भाऊ,
दोघींना नका बघू. याने ए, आमचा टकलू दाखव ना, टकलू, आमचा टकलू दाखव ना. आले टकलू का ग?
लगेच येतात का केस?
आले टकलूला केस आले. काय चालू झाली?
हळद चालू झाली.
आम्ही घरी जाऊन जेवण वगैरे आलो, चेंज करून फोटोज काढायचे होते म्हणून. तर इथे डीजे चालू होता.
आता हिला हिला सोड, हिला. सांता क्लॉज आले, सांता क्लॉज. सगळ्यांनी गाणं बोला तोंडाने. सांता क्लॉज आले, सांता क्लॉज आले. ए.
Merry Christmas.
हा, माहिती बोलले.
I hope
भाऊजी नाही, काका भाई. तू सांग.
हे दोघे एक सारखे. नाही.
चला, थांब, थांब. ठीक आहे, ठीक आहे. पण इकडे दाखव, इकडे कॅमेरा दाखव.
ए, इकडे दाखव, इकडे.
इकडे दाखव कॅमेरा.
अर्पित, अर्पित.
बापरे, वाव. कॅमेरा दाखव.
हे कोणी दिलं?
हे काय आहे? Watch, wow.
हे बघ, एक इथे सिया लिहिलंय.
कोणी दिलं?
सियाला पाहिजे बॉटल.
हा प्रणव मामा, प्रणव
हे घे, तुझा मामाचा.
मग प्रणव मामाने दिलंय. काय सांता क्लॉज आहे हा तुमचा?
ए, तू जाऊन बोला.
ए अरे हा हसतच नाही.
ए बोल, तिला बोल, तिला बोल.
अरे हा
आणि त्याला
कोणी दिलं?
ये.
वाव, आवडलं तुला?
आता आता तू जा, तू सांग आता. इकडे कॅमेरा.
बनी.
आगी बघी दे, आगी बघी दे.
आगे बघ, आगे बघ.
तू कोणी दिलं दिशा?
रिशा कोणी गेस कर.
पहिला ओळखून, पहिला
टाकणार
गेस करा आता कोणी दिलंय.
रुपाच्या फॅमिलीकडून आलेलं आहे.
असं वाटतंय का? रुपल फॅमिली हो का?
गौरव साबुआ.
वाव.
वाव.
हे मला असं वाटतं गिफ्ट ना गौरव आवडेल.
ए माहिती आहे.
ए, तुम्ही मागे मागे.
रिशा पुढे, रिशा पुढे.
गौरव.
पटेल मधून आलाय म्हणून वर.
ए, थांब, थांब.
पडशील.
हा आता कसं हे गौरव मा तुझं गिफ्ट आहे, हे कोणी दिलंय सांग?
तुला कोण?
मी पूर्वालाच गौरवचं नाव.
पटेलची पिशवी होती.
बोललेली ताई, जेव्हा तुम्हाला कळेल ना.
पूर्वा का?
सगळे रुपाच्या खानदानातच आले ते. कोमल, कोमल, कोमल. चिंतन, चिंतन, नूतन, नूतन, नूतन. हा, नाही, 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 रिटर्न होता.
हा.
KOM कोमल.
नवऱ्याने दिला असेल. बघू जरा खिडकीत ना बघू.
बघ ना.
खोल खोल खोल, जाऊ दे, खोल
हा, तुझाच आहे, तुझाच आहे, खोल.
खोल तू खोल खोल तू खोल, भेटेल तू खोल
खोल तू खोल. मला का दिलं डबल?
शी बिजू मला पण नाही आलं यार.
खोल तू खोल.
शी यार, काय तुमच्या नवऱ्यात बघा विकी दादा, जरा बघा विकी दादा काय.
शी यार. हा नाही.
ते थांब काहीतरी.
काय तुम्ही दिले? खोटं बोलायचं ना?
मामी बघ, डबे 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 डबे.
अगं खोल पटकन.
चावी पाहिजे, चावी पाहिजे.
नाही, हे साईने दिलंय, हे मी बघितलं.
अगं फाड.
अरे यार मामा, थांब, पैसे आण.
पेपर येते, फाड ना. अगं कसं एवढा टाकणार?
हो किती मामा? पर्पल आहे, पर्पल आहे.
पर्पल नाही आलं.
किती मामा, किती मामा.
शी शी शी, नवऱ्याने पण पर्पल.
साई, साई, साई.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
कोण आहे, कोण आहे?
मुद्दा. ए मोठा डब्बा आहे.
<laughs>
नाही नाही, हे नुकसान.
कोण आहे, कोण आहे? पेपर टेप लावली आहे.
तू
अरे आणि हे कोणतरी इंटरेस्ट, हे कोणतरी. अरे उलट बोलला, उलट बोलला.
ए, तेल विजू का 5 लिटर.
असेल पाल.
मी नाही बोलणार, मी बोलणार नाही.
खोल खोल खोल, असेल तर असेल.
प्रणय, तू पाल लिहिलीस भरून.
पाली आहेत, पाली तोंड नीट करे.
<laughs>
कचरा करू नका. तुम्हालाच करायचं.
छोटा बॉम्ब बडा धमाका.
सोन्याची अंगठी आहे का?
चीटिंग करता है.
म्हणजे मला माहिती काय.
हिच्या घरात हीच जास्त कचरा करते.
म्हणजे यांनी दिलंय, यांनी दिलंय. नाही नाही, ते नाही.
ए, हिच्या घरी हीच जास्त कचरा करते हा, हिच्या घरी हीच कचरा करते.
हा विराजच आहे 100%.
नाही, विराज नाही, विराज नाही. अरे, विजयाला तुम्ही 5 लिटर तेल बोलले, 10 रुपयाची बॉटल आहे. खोल ना, खोल ना.
ए नाही, ए नाही, थांब थांब. ए मामी सरक सरक, मामी सरक.
ए मम्मा, तू खोल, ऍक्टिंग नंतर कर.
अरे कागद असेल.
काय?
फोडायला.
हो. स्वाती मामी, स्वाती मामी, स्वाती मामी, स्वाती मामी.
ताई, कसं वाटतंय ताई?
ए बाई, आता खोलते.
ताई, कसं वाटतंय?
छान वाटतंय मला, नो प्रॉब्लेम.
ए, ती रागवली हा, कसं वाटतं? रागवली.
विजा बाजूला, साईडला.
ए पूर्वा मावशी.
पाल, पाल, पाल. मला फास्टॅगच्या घड्याचा डबा वाटतोय.
मला सारखंच वाटत की तूच असशील.
मला घड्याचा डबा वाटतोय. मनशीत, मनशीत.
Wow, very nice.
ए प्रणय, या साईडला दिसतं.
थांब, साधना. ए थांब, इकडे खोलते ना.
अरे
नाही नाही.
ए खाली बस रे.
ए
नावाचं त्याचं असणार.
पण डाऊट होता मी ह्यालाच असेल.
तनुला मग प्रणय कसे आले?
हा.
हे बघ, केळं दिलंय मी यांना.
आ आ.
आई गं, हसून पोटात दुखायला लागलं माझ्या हसून हसून.
फोटो फोटो काढ, फोटो कपडे.
कुठे आलाय चिंताचं कपडे?
आणली तुम्ही. हे चादर बेडशीट आहे, बेडशीट.
बोलला ना ते येल्लो शर्ट वाला.
ओ हा शी आर्मी पाहिजे होते.
अरे वा वा वा. मला विराजने दिला असणार, दीदी दिलाय.
हे नाही, विराजचा बॉक्स मोठा आहे, बिल्डिंग मध्ये घुसताना सगळ्यांनी बघितलाय.
पूर्वा दीदी.
हा, हे बरोबर.
बघितलाय ना?
ते मला पाहिजे.
ए साईडला वा. अरे वा, thank you.
नाही, तुझं नाही.
कोणी दिला?
ते वाजव टाळ्या.
पूर्वा दीदी
आता पूर्वा दीदी सगळेच बोलतात तुला.
खूप आवडली हा.
अगं ओळख.
मी बोलली ना विराट.
आ, दीदी दीदी.
हा.
वा. तुम्ही दोघे एकमेकांना आलेले.
ओळख ओळख कोणी दिलंय?
हे कोणी आणलं प्रणय?
माझ्या भावाने आणलंय.
भाऊ बायको चूज नाही करत.
केलं धन्यवाद हा.
तुमच्या त्याची सँटा येईल.
नाही, मला असं वाटतं पुढच्या वर्षी बरेच जण जातील.
वा, हे कोण? नाही, नको बोलू, हे नको बोलू, ड्रेस आहे.
देव
विराटने दोन दोन दिला.
ए दादा, दादा, ते पुढचे गिफ्ट चिंतन, ते पुढचे गिफ्ट पडते.
बिर्याणी बिर्याणी.
चिंतनचीच हँडरायटिंग आहे ही.
तू बारीक होशील, बारीक त्याच्यामध्ये.
बॅग आहे.
हेल्मेट आला आता मी दादा.
बॅग आहे, बॅग आहे वाटतं.
काय चिंता नाही, तिला ओळखू जा ना.
विचारत होता मला, तुला कोणत्या ब्रँडची कोणती साईज लागते?
हा हा विराटसाठी विचारत होता वाटतं मला.
हा.
नक्की काय दिलंय? वाव, हे छान आहे.
वा चिंतन.
वाव, चिंतनची चॉईस भारी आहे. ते मला पण माझा भाऊ आला.
अजून एक आहे.
हा भावा.
हा अनिता, तुला पण तुझा भाऊ आहे.
मुंडी बिंडी का दिली?
जॉईन कर ना. हवा एनिमी लवर उठला बघ कसा.
कसं आहे पण हे?
लाव ना, मुंडका लाव त्याला.
आणि
सोपीशे.
अशी छोटीशी बाहुली होऊ दे. कळलं का?
कोणीतरी.
कोणीतरी येणार येणार का?
अरे ती नारुटोची गर्ल आहे.
नारुटोची गर्ल.
अरे म्हणजे नारुटो.
हवा नारुटोची गर्ल.
भारी भारी.
अरे छोटा आहे, छोटा आहे.
ए नाही, मोठा आहे, प्रॉपर आहे.
नाही, बरोबर आहे, ओव्हर साईज.
ए, थांबा, थांबा,
मस्त आहे, मस्त आहे.
Thank you, thank you.
हा बोलत प्रश्न
साई
साई.
बायकोच आली.
बायकोच
मी पण बायकोच आली.
ओव्हर ऍक्टिंग नको, मीच पॅक केलंय ते.
बनी बनी.
हे काय आहे? मला काय कळत नाही. हेल्प कर मला. अरे महाराष्ट्र.
थंडी
वा.
ह्याला काढ ना. विजू, विजू.
पप्पा, हे थैली टाका ना, पप्पा पप्पा, ती मागचं थैली टाका.
विराजला विजू, विजूला विराज.
एक काम करा, मला नंतर इथं दुकान पण सांगा. मला इथे
कसं आहे विराज, आवडलं? आवडलं?
नाही नाही नाही, थांबा. कोण राहिलं त्यांचं गिफ्ट अजून माहित
विजू, विजूच गिफ्ट बाकी आहे.
नाही. म्हणजे याला प्रणय मामा आहे.
अरे.
गिफ्ट कुठे?
अरे शी, काय असं काय? हे बघ, लपवलंय. खोल, चल पटपट. हा, खोल ना, तुला कुठे ठेवायचं आहे? हे चिंता नाही, घाल ना, घालून दे ना. त्या बॉक्समध्येच ठेवणार हे. कुठं?
Paper packing.
Paper packing म्हणजे रेड्डी फॅमिली पेपर पॅकिंग.
रोकडा आहे, रोकडा.
सेम आहे.
बोले एक खोका दो.
शर्ट.
Shirt shirt.
वा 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 वा.
हे आजच घाल, रेड अँड व्हाईट आहे.
आवडलं आवडलं. हे बरोबर आहे.
तुमच्याच घरात गेले, काय फायदा मग? हा ना.
चेन
पण ताई, पण तुझा बदला.
पप्पा गिफ्ट.
ए, सोन्याची चेन दिली.
पण नूतन ताई, ए नूतन ताई, तुझा बदला मी ह्याच्याकडनं लगेच घेतला, तुला कसं वाटलं?
छान छान वाटलं.
हा?
बरोबर केलं ते.
पेपरच्या बदल्यात केळं आलं याला. हा, रिव्हेंज भेटला लगेच ना? वाव माऊ, भारीच. हा, मुरडत चाललीस. भेटलं केळं आणि एकाला भेटलं किंडर जॉय.
दोघांशी पण सेम झालं ना, तू याच्याशी बदला केला.
ये.
तर असा होता हा व्हिडिओ. खूप मज्जा आली आम्हाला काल आणि ऑलमोस्ट आम्ही 2-3 वाजेपर्यंत गप्पा मारत होतो. खूप मज्जा आली आणि आम्ही असेच सगळे एकत्र येतो. आता नेक्स्ट व्लॉग मे बी 31stचा असू शकतो, तर आम्ही तेव्हा पण सगळे येणार आहोत. आणि यात तुम्हाला अजून थोडेसे न्यू मेंबर पण दिसले असतील आणि तुम्हाला नूतन ताईला जे गिफ्ट भेटलं किंडर जॉय, ते कसं वाटलं ते नक्की कमेंट करा. आणि त्याचं ॲक्च्युली ते काही माहीत पण नव्हतं मला, पण ते बरोबर तिच्या नंतर बरोबर प्रणयचंच नाव आलं आणि बरोबर तिच्यानंतर लगेच तो प्रँकचा असा रिव्हेंज घेतल्यासारखा तो लगेच तो त्याला असं बॅक टू रिवर्ड मिळालं लगेच. <laughs> तर खूप मज्जा आली आणि मला पण खूप छान छान गिफ्ट दिलं. सो भेटू आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Thank you सगळ्यांना, मेरी क्रिसमस आणि इन ॲडव्हान्स सगळ्यांना हॅपी न्यू इयर. कारण मी तो जो 31stचा व्लॉग असेल तो मे बी 31st नंतर न्यू इयरला येईल. सो सगळ्यांना आत्ताच हॅपी न्यू इयर. बाय.